नक्कीच सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या मांजरी या गावामध्ये आलो आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की नगर परिषदेची निवडणूक पूर्णपणे झालेली आहे, त्यानंतर पुणे महानगरपालिकेची निवडणूक पूर्णपणे झालेली आहे आणि आता आपण पाहतोय तर ग्रामीण भागामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणुकीला आता सुरुवात झालेली आहे. पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीचं वारं आता मोठ्या प्रमाणात वाहू लागलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण पाहतोय तर सीमाताई प्रकाश शेठ सावंत हे निवडणुकीच्या रिंगणात आता जनतेची सेवा करण्यासाठी निवडणूक लढत आहे. मात्र या प्रभागातली जनता त्यांचा स्वीकार करेल का हे पाहणं आता गरजेचं राहणार आहे आणि म्हणूनच मी आज मांजरी या गावामध्ये आलो आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोय या परिसरामध्ये, या चव्हाट्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्याला नागरिक मिळतील त्या नागरिकांच्या मनात काय ते जनात आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत.
सांगायचं झालं तर त्या अत्यंत खरंच प्रेमळ आहेत. त्या कुठेही भेटू द्या, अगदी प्रेमानेच बोलतात आणि ह्या निवडणुकीमध्ये त्या उभ्या आहेत ना, तर आमच्या गरिबांचा पाठिंबा तर नक्कीच त्यांना आहे 100%.
बरं. का बरं त्यांनाच का?
कारण की त्यांचं असं नाही आहे की एखाद्याचं मत मला मिळतंय म्हणून मी त्याची मदत करते, असं नाही आहे.
बरं.
आम्ही गेली 10-12 वर्ष त्यांना बघतोय की ह्या समाजकार्यामध्ये त्यांचा खूप मोठा हात आहे पहिल्यापासून.
बरं. कोणाचा?
सीमाताई पुष्पलता प्रकाश सावंत, अगदी त्या खरंच खरं एखादी सख्खी बहीण असते ना तशाच असतात त्या सगळ्यांसोबत.
सीमाताईंचा. बरं. बरं, बरं. बरं. अच्छा.
हां, म्हणजे आमच्या
बरं, या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये ते निवडून येण्यासाठी थांबले आहेत. या प्रभागातलं विकास कामं करावी अशी त्यांची संकल्पना आहे. या भागातली जनता त्यांना स्वीकार करेल का?
हो, नक्कीच नक्कीच स्वीकार करतील.
तुमचा महिला भगिनींचा पाठिंबा आहे का त्यांना?
हो, पहिला अगदी 100% पाठिंबा आहे आमचा त्यांना.
बरं.
हो, आमचं मत सीमाताईंनाच.
तुमचं मत कुणाला? सीमाताईला.
हो हो, नक्कीच बाजी मारतील.
बाजी मारतील? गुलाल उधळण?
हो, <laughs> नक्कीच उधळेल.
उधळण. सीमाताई प्रकाश सावंत हे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवत आहेत. सदस्य व्हायचं आहे, जनतेची सेवा त्यांना करायची आहे, या प्रभागातला विकास त्यांना करायचा आहे असं त्यांना वाटतंय. पण तुम्हाला काय वाटतंय, ते उमेदवार योग्य आहेत का?
खूप योग्यतेचे आहेतच ते, कारण की त्यांनी आत्तापर्यंत मांजरीतल्या लोकांसाठी भरपूर काही गोष्टी केलेल्या आहेत आणि घरोघरी जाऊन ते चौकशीही करतात वैयक्तिक जाऊन की काय कमी आहे किंवा नाही आहे, असं सगळ्या गोष्टी बोलतात ते व्यवस्थित.
म्हणजे नागरिकांच्या घरोघरी जात आहेत, अडीअडचणी विचारतायत.
जात आहेत आणि अडचणी विचारतात ते काय प्रॉब्लेम आहे काय नाही, वैयक्तिक जाऊन स्वतः बोलतात आहे त्या सगळ्यांशी.
बर बर, काय आता इथं आपल्या प्रभागात अडचणी काय आहेत?
अडचणी म्हणायला गेलं तर लाईटी म्हणजे लाईट वगैरे काहीच प्रॉब्लेम नाही आहे तसा. जर असेल तर आम्ही स्वतः जाऊन त्यांच्याशी बोलतो, वैयक्तिक संबंध ठेवतो किंवा ते येतात, मीटिंग वगैरे घेतात की काय प्रॉब्लेम आहे किंवा नाही, वैयक्तिक येऊन बोलतात आमच्याशी त्या सगळे.
पाण्याचा प्रश्न आहे का इथं?
पाण्याचा नाही, पाणी तर रेग्युलर येतं आम्हाला.
बरं, कचऱ्याचा प्रश्न?
कचऱ्याचाही नाही आहे, कचऱ्याची गाड्याही येतात व्यवस्थित.
रोडचा प्रश्न?
रोडचा पण नाही आहे, रोडही व्यवस्थित आहेत.
ड्रेनेजचा प्रश्न?
नाही, आम्हाला तर नाही जाणवला अजूनपर्यंत ड्रेनेजचा प्रश्न.
बर, काय विकास कामं या भागात झाली पाहिजे?
विकास कामं म्हणायला गेलं तर थोडंसं रानात जायचे रस्ते जे आहेत ते थोडेसे खराब आहेत, तर ते तिकडून थोडंसं व्यवस्थित केलं ते रस्ते वगैरे तर दुरुस्तीकरण केलं तर चांगलं वाटेल सगळ्यांना अजून.
मग काय वाटतंय, हे निवडणुकीमध्ये थांबले आहेत, निवडून येतील का?
आमची तर इच्छा आहे की त्यांनी यावं म्हणून.
कोण?
आपल्या सीमाताई प्रकाश सावंत.
सीमाताई प्रकाश सावंत निवडून यावं असं तुमची इच्छा आहे?
हां, इच्छा आहे.
तुम्ही निवडून द्याल का?
हो, नक्की नक्की.
निवडून द्या ना.
इथं आता जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक सुरू आहे, त्या निवडणुकीसंदर्भात आता जे इथं उमेदवार आहेत त्याच्यामध्ये प्रकाश शेठच्या पत्नी आहेत पुष्पलताताई सावंत आणि पंचायत समितीचे उमेदवार आहेत योगेश नाना काकडे.
हां. हं. हां. हां. काकडे, बरोबर.
त्यांची कामं कशी आहेत काय सांगाल?
हा, चांगली कामं आहे त्यांची. गोरगरिबांना त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे.
बरं, काय काय कामं आहेत तिथे तरी?
चांगले दोन्ही उमेदवार चांगले आहेत. हां, रस्ते, पाणी, प प आता तालीम चालू केलेली आहे पोरांची.
रस्ते, पाणी? हां, बर,
चांगली कामं केलेली आहे त्यांनी.
त्यांचे तालीम वगैरे बी वाटतं ना?
हा, आहे ना तालीम.
हां,
बाहेरची पोरं, मुली मुली खूप शिकायला आहे तिथं.
होय ना?
हा.
गाठी बिठी घेतात का लोकांच्या? लोकांचा संपर्क कसा आहे त्यांचा?
हा, आहेत ना संपर्क, रोजच संपर्क असतो त्यांचा.
होय, चांगला संपर्क आहे म्हणायचं.
हा, संपर्क चांगला आहे का?
म्हणजे सामान्य माणसासाठी पळणारे उमेदवार आहेत,
हा, पडणारे उमेदवार चांगली का, गरिबाच्या लायकची उमेदवार आहेत.
गरिबाच्या लायकीचे आहेत.
हा.
म्हणजे सामान्य माणसातला जे उमेदवार आहे म्हणायचं.
हा.
बहुमत मिळेल का त्यांना आपल्या इथं?
हा, मिळेल ना बहुमत.
येत्याल निवडून?
हो.
गावच्या दृष्टीने म्हणजे सामाजिक कार्यात चांगलं म्हणजे त्यांनी काम केलेले आहे.
सामाजिक कार्यात अग्रेसर आहे.
हां.
कोणी कामं केलेत?
हे प्रकाश शेटनी.
प्रकाश शेटनी कामं केलेली आहेत.
हां.
ते समिती आणि जिल्हा परिषद निवडणूक लढतायत, त्यांना सदस्य व्हायचं आहे, या प्रभागातले विकास कामं करायची आहे, जनताची सेवा करायची आहे. मग जनता त्यांना सेवा करण्याची संधी देईल का?
देईल.
दिली पाहिजे का संधी?
नाही, द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे का?
हां. कारण काय काय त्यांच्या हातून थोडेसे कामं म्हणजे थोडेसे चांगल्या रीतीने म्हणजे पार पाडत चालल्यात ना.
त्यांच्या हस्ते कामं चांगले पार पडत आलेत. बर, निवडून आल्यावर कामं करतील का?
आता करतील असं माझा म्हणजे ग्रह आहे.
तुम्हाला काय वाटतंय? कामं करतील?
हा, करणार ना, गावच्या विकासासाठी करणार.
गावच्या विकासाबाबतीत कामं करणार.
बाकीचं नाही सांगू शकत पण हा.
बर, कोण करणार?
प्रकाश शेटच.
प्रकाश शेठ कामं करणार.
करणार.
उमेदवार योग्य आहे का?
हा, योग्य आहे.
तर बर, निवडून दिलं पाहिजे का त्यांना?
गावच्या दृष्टीने योग्य आहे ना. हा.
निवडून दिलं पाहिजे?
हा, 100% दिलं पाहिजे.
100% दिलं पाहिजे.
जनतेचा पाठिंबा आहे.
जनतेचा पाठिंबा आहे तर थोडं काय काय ना असेल.
हां,
बर
कारण काय सार्वजनिक हे आहे ना, आता सोयसंबंधच आहे ना, त्याच्यामुळं काय मी काय सांगू शकत नाही.
हम्म, बरोबर. हम्म.
पण गावच्या दृष्टीने, आमच्या दृष्टीने म्हणजे व्यवस्थित आहे.
बर.